नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जर शून्य असेल आणि जर तुम्हाला संख्या दिल्या असतील, म्हणजे जर बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार तुम्हाला करायचा असेल आणि जर त्यामध्ये खूप सारे शून्य असतील, म्हणजे जर झिरो असतील, तर ते तुम्हाला बेरीज, गुणाकार, वजाबाकी आणि भागाकार कसा करायचा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बघा, काही काही मुलांना खूप अवघड जातं की अशा प्रकारचे एक्झाम्पल लिहायला. मग त्यामध्ये हातच्याची बेरीज असू दे, हातच्याची वजाबाकी असू दे किंवा गुणाकार असू दे किंवा भागाकार असू दे, जर त्यामध्ये जर शून्य आला तर खूप काही प्रॉब्लेम्स मुलांना येतात. तर तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे मी सांगणार आहे की अशा प्रकारची उदाहरणं कशी लिहायची असतात ते. चला तर मग, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर इथं आपण अगदी सोपी सोपी उदाहरणं घेतलेली आहेत आणि त्यामध्ये जर शून्य असतील तर ती एक्झाम्पल आपण कशी लिहायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. आता इथं पहिल्यांदा आपण घेतलेलं आहे addition, म्हणजेच बेरीज घेतलेली आहे आपण. पहिल्यांदा addition घेतलेली आहे आपण अगोदर. तर बघा, आता एवढी मोठी संख्या दिली आपल्याला, एवढी मोठी संख्या दिलेली आहे आणि त्या संख्येमध्ये असे खूप सारे शून्य असतील तर काय काय मुलांना समजत नाही की याची बेरीज कशी करायची असते, तर ते आपण पाहणार आहोत. बघा, 8 आणि 1 9 झाले, 7 आणि 0 7 झाले, त्यानंतर बघा 6 आणि 0 6 झाले, त्यानंतर बघा 4 आणि 7. आता इथं आपल्याला हातचा द्यावा लागतो. बघा, तर 4 आणि 7 किती होतं तर 11 होतं. मग त्या 11 मधला इथे आपल्याला 1 लिहावा लागतो आणि 1 आपल्याला इकडं हातचा द्यावा लागतो वरती. मग बघा, 3 आणि हे 1 4 होतात, 4 आणि हा 0 4च होतात. त्यानंतर बघा, 5 आणि 0 5च होतात. त्या झिरोला काही किंमत नसते, त्यामुळे आपण जेव्हा बेरीज करतो तेव्हा जी संख्या असते वरती किंवा खाली संख्या असू दे किंवा वर झिरो असू दे, तर आपण त्याचं उत्तर जी संख्या असते ती संख्या खाली आहे अशी उतरून लिहायची असते. बघा, 2 आणि 5 किती होतात तर 7 होतात. तर एवढ्या मोठ्या संख्येचं उत्तर ही एवढी मोठी संख्या आलेलं आहे. म्हणजे याचं आपण वाचन कसं करतो, 75,41,679 हे या संख्येचं उत्तर आलेलं आहे. आता आपण इकडे वजाबाकी करूया. याला आपण इंग्लिशमध्ये Subtraction असं सुद्धा म्हणतो. आपण इथं आपल्याला खूप मोठी संख्या दिलेली आहे आणि या संख्येची आपल्याला वजाबाकी करायची आहे. मग इथं खूप सारे शून्य दिलेले आहेत, वरती पण खूप सारे शून्य दिलेले आहेत. मग आपल्याला या संख्येची वजाबाकी कशी करायची आहे ते आपण पाहूया. तर बघा, आता जेव्हा शून्य असतात तेव्हा बेरीज करायला खूप सोपं जातं, कारण जेव्हा शून्य असताना आपण बेरीज करतो तेव्हा ज्या संख्या वरती असतात किंवा ज्या संख्या खाली असतात त्या संख्या आपल्याला लिहायच्या असतात. समजा आता हे 5 खाली असेल आणि जर शून्य वर असेल तर 0 आणि 5 5च होऊ शकतं, पण वजाबाकीमध्ये असं नाही होऊ शकत. वजाबाकीमध्ये आपल्याला इथं खूप सारे प्रॉब्लेम्स येतात, त्यामुळे आपण हे जरा व्यवस्थित शिकूया. चला, जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण बघा जर तुम्ही लाईक केलं किंवा जर तुम्ही कमेंट करून सांगितलं तर आम्हाला सुद्धा व्हिडिओ करायला खूप छान वाटतं, तर आम्हाला व्हिडिओ करायला सुद्धा खूप इंटरेस्ट येतो. त्यामुळे तर बघा आपण याची वजाबाकी करूया. इथं संख्या दिलेली आहे तर वजाबाकी सुद्धा करताना आपण इकडून उजवीकडून आपल्याला करावी लागते. आता शून्यातून आपल्याला 5 घालवायचा आहे, मग आपल्याला इथं 5 लिहून चालतं का? हे 5 इथं लिहून चालणार नाही. किंवा शून्यातनं 3 आपल्याला घालवायचा आहे, मग हे 3 आहे असं लिहून चालेल का? तर इथं आपल्याला तसं नाही चालणार, तर इथं आपल्याला हातच्याची वजाबाकी करावी लागते. आता बघा इथं खूप सारे शून्य आहेत, तर हे ऑलरेडी रिकामेच आहेत, यांच्याकडे काही संख्याच नाहीये, मग आपण शून्यातनं 5 कसं घालवणार? तर आपल्याला काय करावं लागतं, इथं हे 4 आहे तर या 4 कडून अगोदर आपल्याला इकडे एक हच्चा घ्यावा लागतो आणि हे शून्य इथं घ्यावे लागतात. पुन्हा आपल्याला या 10 कडून इकडे एक हच्चा घ्यावा लागतो, हे शून्य इथं घ्यावे लागतात. पुन्हा आपल्याला या 10 कडून इकडे एक घ्यावा लागतो, हे शून्य आपल्याला इथं घ्यावे लागतात. थोडंसं अवघड आहे, जर तुम्ही व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघितलात तर तुम्हाला हे पटकन समजून जाईल. आता बघा या 10तून आपण इकडे एक घालवला तर इथं 9 राहिले आणि या 10तून आपण इकडे एक घालवला इथं पुन्हा 9 राहिले. अगोदर ही मांडणी करून घ्यायची, मग आपल्याला उत्तर लिहायला खूप सोपं जातं. आता बघा 10तून 5 गेले, इथं 5 येणार. 9 मधून 3 गेले तर किती राहतील? 6 राहतील. त्यानंतर 9 मधून 2 गेले 7 राहतील. हे झालं. आता आपण 4 मधून इकडं 1 घालवला होता, मग इथं आपले 3च राहिले. मग 3 मधून आपल्याला 4 घालवायचे, 3 मधून 4 जाईल का? तर 3 मधून 4 जाणार नाही. मग आता आपण हातचा घ्यायचा कोणाकडून? इकडं तर 0 आहे, तो रिकामाच आहे ऑलरेडी, इकडं पण 0 आहे, तो पण रिकामाच आहे. मग आपण हातचा कोणाकडून घ्यायचा? तर पुन्हा आपल्याला इकडं आपण जसं केलं तसं आपल्याला इथं पण प्रोसेस करावी लागेल. या 9 कडून पुन्हा आपल्याला इकडे एक हातचा घ्यावा लागेल, हे 0 वरती लिहायचं. पुन्हा या 10 कडून आपल्याला इकडे एक हातचा घ्यावा लागेल, हे 0 इथं लिहायचं. आणि पुन्हा या 10 कडून आपल्याला एक हातचा इथं घ्यावा लागेल, संख्या झाली 13. आता इकडे एक हातचा गेला, इथं 9 राहिले, इकडे एक हातचा गेला, इथं 9 राहिले, इकडं एक हातचा घालवला, इथं 8 राहिले. अगोदर आपण वरची मांडणी करून घेतली, आता आपण फक्त यांची वजाबाकी करायची आहे. आता 13तून आपल्याला 4 मायनस करायचा आहे, मग किती राहणार आहे? जर तुम्ही 13तून 4 घालवलं तर इथे तुमचं 9 राहणार आहे. आता बघा, 9 मधून 0 गेला, 9 राहिले, 9 मधून 0 गेला, 9 राहिले आणि 8 मधून 5 गेले तर 3 राहिले. तर अशा प्रकारे तुमचं उत्तर 39,99,765 असं आलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे जर शून्य असतील तर तुम्ही त्याची वजाबाकी अशा प्रकारे करू शकता. आता आपण गुणाकार आणि भागाकार ते सुद्धा पाहूया. आता बघा, इथं आपण गुणाकार पाहणार आहोत. याला आपण इंग्लिशमध्ये multiplication असं सुद्धा म्हणतो. तर गुणाकार आपण करायचा या संख्येचा. बघा, संख्या दिलेली आहे 40,00,500 गुणिले 6. आता वरती खूप सारे शून्य आहेत, तर गुणाकार कसा करायचा असतो? तर गुणाकारामध्ये जेव्हा शून्य असतो तर तेव्हा त्याचं उत्तर आपल्याला जर शून्य दिलं असेल तर त्याचं उत्तर आपल्याला खाली शून्यच लिहावं लागतं. बघा आता साही शून्य होतात शून्य, साही शून्य होतात शून्य, साही पंचे होतात 30, 30 मधले इथं शून्य हातचा 3 आले. त्यानंतर बघा साही शून्य शून्य हा 3 जो आहे तो इथं लिहायचा. पुन्हा साही शून्य शून्य, साही शून्य शून्य आणि साही चौक 24. तर याचं उत्तर आपण अशा प्रकारे काढलेलं आहे. तर बघा आता आपण या संख्येचं वाचन आपण कसं करतो? बघा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लाख, 10 लाख आणि कोटी, म्हणजेच 2,40,03,000 असं याचं उत्तर आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही याचं उत्तर काढू शकता. तर इकडं आपण आता घेतलेला आहे भागाकार, याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो divition. तर इथं आपण संख्या घेतलेली आहे 50,00,020 भागील तर आपण 5 ने भागायचं आहे. जर भागाकारामध्ये सुद्धा अशा जर शून्य असतील तर कसा करायचा असतो भागाकार ते पण आपण बघूया. बघा आता या 5 ने अगोदर या 5 ला पहिला भाग द्यायचा आहे. बघा 5 एके 5 यांची आपण वजाबाकी करू. 5 मधून 5 गेले 0. आता बघा इथं 3 शून्य आहे, तर आता आपण काय करूया, ते 3 शून्य जे आहेत जेव्हा शून्य असतो भागाकारामध्ये तेव्हा हे 3 शून्य आहेत ते 3 शून्य वरती आहे असे लिहून घ्या. आता आपण काय करूया, ते शून्य खाली काय लिहायची आपल्याला गरज नाहीये, डायरेक्ट आपण याचं उत्तर काढूया. 3 शून्य आहेत, आपण वरती 3 शून्य लिहिलं कारण वरचं उत्तर आपल्याला महत्वाचं असतं. आता बघा इथं 2 आहे, भागाकार करताना नेहमी एका एका संख्येला भाग द्यायचा असतो. आता जर तुम्हाला या शून्याला भाग द्यायचा असेल तर तुम्ही हे शून्य उतरून घेऊ शकता. पुन्हा इथं शून्य घेतला, मग खाली शून्य, यांची वजाबाकी परत शून्य, परत हा शून्य उतरून घ्यायचा, परत शून्य. मग हे आपण सगळं केलेलं नाहीये. डायरेक्ट आपण काय केलं, डायरेक्ट आपण हे दोन आता खाली उतरून घेऊया. कारण जेव्हा तुम्ही शून्याला भाग घालवता तेव्हा तुम्हाला हे प्रत्येक शून्य असा खाली उतरून घ्यावा लागतो. बघा, मग आता आपण काय करूया, डायरेक्ट हे जे दोन आहे ते आपण डायरेक्ट हे जे दोन आहे ते दोन खाली उतरून इथं लिहूया. हे शून्य आपण सगळे पुसून टाकू. डायरेक्ट आपण हे दोन काय करूया इथं लिहूया. एका एका संख्येला आपल्याला भाग द्यावा लागतो. आता 5 ने 2 ला भाग जात नाही म्हणून आपण इथं पुन्हा एक शून्य घ्यायचा आहे आणि इथं पण एक शून्य घ्यायचा आहे. यांची आपण वजाबाकी करायची आहे. 2 मधून शून्य गेला 2 येणार. आता एक शून्य शेवटी राहिला तो उतरून घ्यायचा आणि आपण 5 ने 20 ला भाग देऊ शकतो. बघा, 5 चोक होतात 20, 0 0. तर अशा प्रकारे आपलं उत्तर हे आलेलं आहे. म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 1,00,004. हे आपलं उत्तर आलेलं आहे. 1,00,004 हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा, जर तुम्हाला गुणाकार असू दे, भागाकार असू दे किंवा बेरीज असू दे किंवा वजाबाकी असू दे, जर त्यामध्ये तुम्हाला जर शून्य आला आणि जर तुम्हाला खूप कन्फ्यूज होत असेल की उत्तर कसं काढायचं, तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा बघू शकता आणि तुम्ही त्याची आन्सर अशा प्रकारे नक्कीच काढू शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण अशाच प्रकारे भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.